Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. wardha nagarparisad नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे सुधीर भाऊ पांगुळ यांचा उमेदवारी अर्ज दाखल. काल सायंकाळी मुंबई येथे wardha nagarparisad नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सुधीर भाऊ पांगुळ यांना जाहीर होताच काँग्रेस व सुधीर पांगुळ समर्थकांमध्ये मोठा जल्लोष करण्यात आलाय. आज दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस ला शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तसेच आरती चौकातील स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून ढोल ताशाच्या गजरामध्ये रॅलीद्वारे नगर परिषद पालिका कार्यालयात जाऊन आपला अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्यासोबत महिला काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश नेत्या चारुलताताई टोकस, काँग्रेसचे नेते शेखरभाऊ शेंडे, महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष अरुणाताई धोटे, महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष अरुणाताई धोटे, संजय शिंदे, राजाभाऊ पांगुळ, बाळाभाऊ मावसकर, अभिजित चौधरी, मिलिंद मोहोड, मारुती उईके व काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविकास आघाडीतर्फे जे आहे नगराध्यक्ष पदासाठीच आहे निवडणुकीचा फॉर्म, जो नामांकन फॉर्म अर्ज जो आहे आपण हा दाखल केलेला आहे. काय विजन आहेत वर्धेला घेऊन आणि कुठल्या प्रकारचं अ, वर्धेमध्ये बदल करणार आहात आपण?
नक्कीच, अ, आपण मला जे प्रश्न केला, आपण एक अम, माध्यम म्हणून तुम्हाला वर्धेची जाणकारी पूर्ण आहे. तुम्ही आणि मी सर्व मिळून वर्धेचा विकास पाहिला आहे, पण येणाऱ्या काळामध्ये वर्धेचा विकास कसा असावा, वर्धा ही गांधी आणि प-, अ, विनोबांच्या पावनस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. इथला विकास हा शाश्वत विकास असावा, हा सस्टेनेबल डेव्हलपमेंट असावं. इथल्या युवकाला, इथल्या बेरोजगारांना रोजगाराची संधी मिळायला पाहिजे. आमचं शहर हे हरित शहर झालं पाहिजे. आमच्या शहरात असलेली दुर्गंधी, कचरा याची विल्हेवाट योग्य लागली पाहिजे. आणि माझं विजन नक्कीच राहील इथली सुरक्षा, इथली सेवा, इथला स्वच्छता, इथलं फेरीवाले आणि इथलं जे, अ, प-, आपल्या पादचारी लोकांचं जे, अ, अति अतिक्रमण आहे आणि अतिक्रमण झालेलं जे, अ, योग्य नियोजन मला करायचं आहे, यासाठी मला वर्ध्यातली सर्व सामाजिक संघटनेचे लोक, त्याचप्रमाणे माझ्या रा-, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने माझा जो विश्वास टाकला आहे त्याला मी यथाशक्ती आणि यथा, अ, याच्यामध्ये न्याय द्यायची पूर्णपणे प्रयत्न करील.
दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.